नाम तेरो आरती मदन मुरारे, नाम तेरो आरती मदन मुरारे।
नाम तेरो आरती मदन मुरारे, नाम तेरो।
अण्णांनी सांगितलं की मन चंगा तो काटवट में गंगा. आजी आजोबा त्यावेळी म्हणायचे की मन चंगा तो काटवट में गंगा, पण आम्हाला वाटायचं ते स्वतःच म्हणतात, परंतु पुढे गेल्यानंतर असं समजलं की हे गुरु रविदासांनी त्यावेळी सांगितलं की ज्याचं मन अतिशय स्वच्छ असेल त्या स्वच्छ मनाच्या माणसाच्या कातड ज्या काठवटीमध्ये भिजवतात त्या काठवटीमधलं जे पाणी आहे ते सुद्धा गंगेच्या पाण्यापेक्षा जास्त पवित्र आहे. ही इतकी मोठी गोष्ट गुरु रविदासांनी त्यावेळी आम्हाला सांगितली. आणि गुरु रविदास आपल्या दोह्यामध्ये म्हणतात, ऐसा चाहू राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोटे बडे सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. म्हणजे जे फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलं किंवा महाराष्ट्रामध्ये गाडगेबाबांनी सांगितलं ते अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये संत रविदास सांगतात की मला असं राज्य पाहिजे की ज्या राज्यामध्ये सगळे गरीब असतील, श्रीमंत असतील, निरनिराळ्या जातीचे लोक असतील, ते एकत्र येतील, एकत्र जेवण करतील आणि गुण्या गोविंदाने नांदतील, अशा प्रकारचं मला राज्य पाहिजे. आणि तर जर तसं राज्य निर्माण झालं तर त्या राज्य मी पाहिल्यानंतर मी अतिशय आनंदित राहील, असं गुरु रविदासजी त्यावेळी म्हणतात. गुरु रविदासजी आणखी आपल्या एका दोह्यामध्ये म्हणतात, आता हिंदू मुसलमान मोठ्या प्रमाणात द्वेष निर्माण केला जातो, त्याबाबत त्यावेळी अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये गुरु रविदास म्हणतात, ना मस्जिद से मुझे घिन है, ना मंदिर से मुझे प्यार है, ना मस्जिद से घिन है, ना मस्जिद से है प्यार, ना मंदिर से है प्यार, दोनों में ही ना अल्लाह है ना राम है, कहे रविदास चमार. त्यांचं म्हणणं असं होतं की मला मशिदीची घृणा नाही किंवा मंदिराविषयी मला प्रेम अजिबात नाही. रविदास म्हणतात की मला मशिदीविषयी घृणा नाही किंवा मंदिराविषयी मला प्रेम नाही, कारण ना मशिदीत अल्लाह असतो ना मंदिरात देव असतो. आणि हे मी रविदास चांभार सांगतोय.
त्यांनी कोणत्याही धर्माचा पुरस्कार केला नाही की मी हिंदू आहे किंवा मुसलमान आहे, कोणत्याही धर्माचा पुरस्कार केला नाही. त्यांनी एकाच धर्माचा पुरस्कार केला आणि तो म्हणजे मानवतेचा धर्म. जे गाडगे बाबांनी सांगितलं, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं, शाहू महाराजांनी सांगितलं, आंबेडकरांनी सांगितलं आणि पेरियार रामास्वामी नायकरांनी सांगितलं की या देशामध्ये सर्वात महत्त्वाचं जे गोष्ट आहे ते म्हणजे माणसाची मानवता, माणसाने माणसासोबत माणसाप्रमाणे वागणं आणि कोणत्याही धर्माचं जे गोष्ट आहे किंवा मंदिर किंवा मशीद आहे किंवा चर्च आहे, गुरुद्वारा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला देव मिळणार नाही, तर देव तुम्हाला मिळेल तो माणसामध्ये मिळेल, हे गुरु रविदासांनी आपल्याला सांगितलं. आणि मला असं वाटतं की आपल्याला जास्तीत जास्त वेळ झालेला आहे, त्यामुळे बरंच काही मला बोलायचं होतं, परंतु आपल्या सर्व क्षमतांचा विचार करून मी या ठिकाणी थांबतो. परत एकदा आपल्याला या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.